सकाळी साडे दहा अकरा वाजता मैदान चालू झालं आहे. थोडी सकाळी लाईव्हची अडचण होती, नेटवर्क नव्हतं, त्यामुळं मैदान उशीर चालू झालं. आता लाईव्ह चालू झालं आहे, नेटवर्क आलं आहे, फायबर नेट जोडलं आहे. आत्ता आयोजकांनी फायबरची सोय केली आहे. आत्तापर्यंत दोन वाजता आहेत पंचेचाळीस गट पळालेत. अजून म्हणजे टोटल एकसष्ट गट आहेत. पंचेचाळीस गट पूर्ण आता वरती आलेत, बाकी शिल्लक गट आता खालून सुटत आहेत. आत्ता जवळजवळ सदतीसमध्ये गटला लाईव्ह चालू झालं आहे. सात सेमी आहेत परत फायनल.
धन्यवाद सर. तुझं बरं, काय म्हणतोस, कुठं आलायस? डोंबळवाडी. आणि कुणाला घेऊन आलायस? रायबान आणि चित्र्या. बरं बरं, पळून आले का? पळायच्यात का? बावन्नमध्ये का? बरं बरं, चांगलं पायरा केला गेला का? बरं, घरची गाडी का? बरं बरं, चल तुला शुभेच्छा. मित्रांनो, हे चित्र्या दोघे एकत्र पळणार आहेत ना? बरं, नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणताल का, आज कोणती बैल आणलेत?
आज आमदार आहे सोनी आहे, बाजी आणलाय आमचा.
हां, बाजा. आणि आमदार कुठला आहे?
सुसगाव.
हां, सुसगावचा आहे आमदार.
सुसगाव.
आणि पलीकडचा?
बाजी पाशांचा.
पाशांचा. आणि त्या पलीकडचा?
तो दोन्ही पाशांचे.
बरं बरं, आणि काय मग ग कितवा गटात पळणार आहेत काय?
छप्पन नऊ गाठ.
छप्पन आहे, म्हणजे अजून पळून नाही आला.
पळून नाही आला.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आपल्याला भेटलेले आहेत अभिजित भैया पवार मोरगावच्या मैदानात. काय झालं आहे, इथं इंटरनेट नसल्यामुळं जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे लाईव्ह पण दिसत नाही. आणि बऱ्याच जणांचा फोन आले की बाबा सर्जा मैदानात दाखल झाला आहे का? तर मित्रांनो, वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जा या मैदानात दाखल झाला आहे. आणि अभिजित भैया, आज कोण पैरेकरी?
हरण्या हरण्या मांडेकर, संतोष शेठ मांडेकरांचा हरण्या.
मित्रांनो, सं संतोष शेठ मांडेकर यांचा हारणे आहे बघा आज त्यांचा पैरेकरी. आणि गट क्रमांक अकरामध्ये सर्जा पळून आला आहे आणि गट पास झाला आहे. आणि मैदानातल्या आत्ताची स्थिती साधारणतः चाळीस गट झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये सेमीफायनल पण सुरू होईल. इथं नेट नसल्यामुळं नेट चालत नाही. बरं, आज कसं काय नियोजन करण्यात आलं?
नव्हतं नियोजन, रात्री फोन आला, रात्री झालं नियोजन.
हां, बरं बरं, कशी काय जोडी पळाली?
चांगले पळाले.
चांगली पळाली. बरं, चला तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.